रामकृष्ण हरिमाऊली, जय गजानन. मी ज्ञानेश्वर महाराज चौधरी. आज आपण अशा एका मंदिराचं किंवा संतांचं दर्शन घेणार आहोत ज्या संतांनी उष्ट्या पत्रावळीवरील अन्न ग्रहण केलं, पण आज त्याच संतांमुळं लाखो भाविकाच्या पोटात पोटभर अन्न जातं. महाराष्ट्रातील, भारतातील किंवा विश्वातील सगळ्यात उदार, सगळ्यात स्वच्छ आणि निष्काम भक्तांची सेवा करणारं एकमेव संस्थान म्हणजे सद्गुरू गजानन महाराज संस्थान शेगाव. त्या शेगाव संस्थानच्या आधिपत्याखाली ज्या पाच शाखा येतात त्यातली सगळ्यात भव्य आणि दिव्य शाखा विश्वमाऊली ज्ञानोबाराया यांच्या भूमीमध्ये असलेली, पूर्ण पहाड कोरून डोंगर कोरून उभी केलेली दर्शनीय शाखा, स्वर्गाच्या समान मंदिर म्हणजे संत गजानन महाराज मंदिर आळंदी. आपण महाराजांचं दर्शन तर घेणारच आहोत, पण त्याचबरोबर ध्यान मंदिर, तिथं राहण्याची व्यवस्था, तिथं जेवण्याची व्यवस्था, अशा संस्थान संदर्भानं असणारी सगळी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. त्यामुळं भविष्यात तुम्ही कधीही आळंदीला आले तर तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओतून प्राप्त होईल. त्यामुळं हा व्हिडिओ पूर्ण नक्की पहा आणि आवर्जून चॅनल सबस्क्राईब करा. चला तर आपण या व्हिडिओला प्रारंभ करू. जय गजानन. तर आपण मंदिराच्या समोर आलेलो आहोत. या ठिकाणी महाराजांच्या नावाची पाटी आपल्याला दिसते, श्री गजानन महाराज संस्थान मठ शेगाव. मंदिरामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर आपल्याला हे जे समोर नाव दिसते, श्री संत निवृत्तीनाथ भक्त निवास क्रमांक एक, या ठिकाणी संस्थांचं कार्यालय आहे. आणि या कार्यालयात तुम्हाला जर इथं राहण्याची इच्छा असेल तर या ठिकाणी तुम्ही विचारपूस करू शकता, माहिती त्या ठिकाणी घेऊ शकता. स्वच्छता हा संस्थांचा केंद्रबिंदू आहे आणि त्यामुळंच हे संस्थान संपूर्ण जगप्रसिद्ध झालेलं आहे. या ठिकाणी आपण कार्यालय बघू शकता. ही सगळी पार्किंग आहे गाड्या लावण्यासाठी. फोर व्हीलर गाड्या, टू व्हीलर गाड्या आपण या ठिकाणी लावू शकतो. ही संस्थांची या ठिकाणी पार्किंग आहे.
संस्थांच्या भव्य आणि दिव्य महाद्वारावरती या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. ही जी पाटी आपल्याला दिसते या पाटीवर संस्थान वर्षभर जे काही कार्य त्या ठिकाणी करते ते सर्व कार्य या ठिकाणी लिहिलेले आहेत. महाद्वारामधून प्रवेश केल्याच्या नंतर अतिशय सुंदर असं मंदिर, पूर्ण पहाड डोंगर कोरून उभी केलेली ही शाखा त्या ठिकाणी आहे, हे मंदिर त्या ठिकाणी आहे. अतिशय सुंदर सुंदर कलाकृत्या आपल्याला या व्हिडिओतून पाहायला मिळतील. त्यामुळं सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि महाराजांचं समाधी दर्शन नक्की करा. तर माऊली, या ठिकाणी आपल्याला ही जी पाटी दिसते या पाटीमध्ये मंदिरात होणारे जे काही दैनंदिन कार्यक्रम आहेत त्या कार्यक्रमाची सगळी माहिती या पाटीवर त्या ठिकाणी लिहिलेली आहे. चला तर आपण मंदिराच्या दिशेनं चालू.
महाराजांच्या मुख्य मंदिरापर्यंत या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. मंदिरामध्ये महाराजांची मूर्ती आपल्याला पाहायला मिळेल. आपण ध्यान मंदिरापर्यंत पोहोचलेलो आहोत. हे महाराजांचं गादीघर ध्यान मंदिर. महाराजांचा हा फोटो या ठिकाणी जो दिसतो, जेव्हा मंदिर बांधण्यात आलं नव्हतं तेव्हा जुन्या मंदिरामध्ये हाच फोटो त्या ठिकाणी ठेवण्यात आला होता. माऊलींची सुंदर मूर्ती आपल्याला वर पाहायला मिळते. या ध्यान मंदिरामध्ये तुम्ही महाराजांच्या ग्रंथाचं पारायण सुद्धा त्या ठिकाणी करू शकता. तर संस्थांमार्फत भोजन करण्यासाठी जी अधिकृत पास दिली जाते ती पास आपण या ठिकाणी घेतलेली आहे. ही पास सेवाधाऱ्याच्या हातामध्ये दिल्याच्या नंतर आपल्याला प्रसादालयामध्ये प्रवेश मिळतो. या ठिकाणी महाद्वारावरतीच महाराजांचं हे प्रसादालय याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. सेवकाच्या हाती आपण पास देऊ आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये प्रवेश या ठिकाणी मिळतो. आपण बघू शकता महिलासुद्धा महाराजांच्या सेवेसाठी या ठिकाणी आहेत. अनेक प्रकारची भाविक, लाखो भाविक दरवर्षी महाराजांचा हा प्रसाद या ठिकाणी ग्रहण करत असतात.
महाराजांचा प्रसाद आपण पाहू शकता. अनेक प्रकारची भाविक मंडळी दरवर्षी महाराजांच्या सेवेसाठी या ठिकाणी येत असते. सुंदर असं प्रसादालय या ठिकाणी आपल्याला दिसते. स्वच्छता आणि सेवा या दोन गोष्टीवर हे संस्थान निरंतर त्या ठिकाणी कार्य आपल्याला करताना दिसते. महाराष्ट्रातील सगळ्यात सुंदर असं संस्थान आपण बघू शकता. या ठिकाणी तुम्हाला जर राहण्याची इच्छा असेल तर त्यासाठी संस्थांमार्फत केलेली ही व्यवस्था आहे. तुम्हाला साधी रूम किंवा ए सीची रूम, जी रूम तुम्हाला त्या ठिकाणी पाहिजे ती सगळी माहिती या पत्रकावरती संस्थांनी लिहिलेली आहे, आपण बघू शकता. पाच प्रकारचे भक्तनिवास संस्थांनी भक्तांच्या सेवेसाठी उभे केलेले या ठिकाणी आहेत. त्यासोबत एक हॉलसुद्धा आहे. अशा प्रकारची व्यवस्था तुम्ही कधी जर आळंदीमध्ये आले तर आवर्जून या संस्थांना भेट द्या.
तर माऊली महाराजांचं समाधी दर्शन, अत्यंत सुंदर अशी महाराजांची दर्शनीय मूर्ती, समोर भगवान शंकराची पिंड आणि मागं विठ्ठल रखुमाईची दर्शनीय अशी मूर्ती. संत हेच भूमीवर चालते बोलते परमेश्वर, वैराग्याची सागर दाते मोक्षपदाचे. जय गजानन माऊली.